अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. चोवीस जुलै दोन हजार चोवीस वार बुधवार रोजी संकष्टीचतुर्थी आहे. या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला असे काही उपाय करायचे आहेत की ज्यामुळे तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. जी संकट, अडचणी, दुःख, त्रास तुमच्या आयुष्यामध्ये आहे ते कायमचं दूर निघून जाईल.
बऱ्याच जणांचं काय होतं की मुलं अभ्यासात हुशार असतात पण त्यांचं अभ्यासामध्ये नीट लक्ष लागत नाही. ते सतत चिडचिडपणा करतात, हट्टीपणा करतात. नोकरी मिळत नाही किंवा व्यवसायामध्ये ग्रोथ नसते, नोकरी मिळाली तर प्रमोशन नाही किंवा शिक्षण चांगले नोकरी नाही, कधी लग्न जमत नाही, कधी काय संतान प्राप्ती किंवा खूप सारे संकट आपल्या आयुष्यात असतात. अर्थातच संसारिक माणसं म्हटलं की या सर्व समस्या आपल्याला सतावत असतात. पण या समस्येतून आपल्याला बाहेर पडण्यासाठी काही उपाय या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत. गणपती बाप्पा हे विद्येचे प्रतीक आहेत. तर या दिवशी तुम्हाला तुमच्या मुलांनाही गणपती बाप्पांची पूजा करायला सांगायची आहे, गणपती बाप्पांचा अभिषेक करायला सांगायचा आहे आणि तुम्ही सर्वांनी गणपती बाप्पांची या दिवशी आवर्जून विधिवत पद्धतीने पूजा केली तर गणपती बाप्पा तुमची सर्व विघ्न हरण करतात. कारण गणपती बाप्पा हे असे एक देवता आहेत की जी आपली सर्व विघ्न हरण करत असतात, आपल्या मनोकामना पुरत पूर्ण करत असतात आणि आपल्यावरचे सर्व संकट, दुःख, अडचणी दूर करत असतात. तर कोणता आहे तो उपाय हे जाणून घेण्यापूर्वी आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. चोवीस जुलै दोन हजार चोवीस वार बुधवार रोजी संकष्टीचतुर्थी आहे आणि काय योगायोग आहे, बुधवार हा गणपती बाप्पांचा दिवस आहे आणि प्लस संकष्टीचतुर्थी आलेली आहे. अगदी शुभ मुहूर्त आलेला आहे. तर या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठून जर पूजा केल्या किंवा ब्रह्ममुहूर्तावर उठून आपण कुठलीही सेवा उपाय केला तर त्याचं शंभर टक्के आपल्याला फळ मिळत असतं. लवकर उठा, अंघोळ करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. त्यानंतर तुम्हाला आपली जी नित्यदेवपूजा आहे ती करायची आहे. गणपती बाप्पांचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. ताम्हणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती घ्या, पाण्याने पंचामृतने बाप्पांचा अभिषेक करा. त्यानंतर एक चौरंग घ्या, चौरंगावरती लाल वस्त्र अंथरा, त्यावरती तुम्हाला सर्वात आधी तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तूप नसेल तर मोहरीच्या तेलाचा, तिळाच्या तेलाचाही दिवा तुम्ही प्रज्वलित करू शकता. कुठलाही उपाय, सेवा, पारायण, पूजा करताना सर्वात आधी अग्निदेवता साक्ष लागते. तर मग तुम्ही दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल वाहून तुम्हाला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर थोड्याशा अक्षता ठेवा, मग त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवा. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता फुले तुम्हाला अर्पण करायचे आहे. गणपती बाप्पांच्या आवडीचं जास्वंदीचं फूल तुम्ही गणपती बाप्पांना किंवा मग लाल कलरचं कुठलंही फूल तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करा. त्याचप्रमाणे दुर्वा ह्या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असल्यामुळे एकवीस दुर्वांची, अकरा दुर्वांची जी जुडी असते ती तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करा. गणपती बाप्पांना फळांमध्ये डाळिंब हे अतिशय प्रिय आहे, तर तुम्हाला शक्य असेल तर तेही तुम्ही बाप्पांना अर्पण करू शकता. धूपदीप अगरबत्ती लावा, गणपती बाप्पांची तुम्ही आरती करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या दिवशी आवर्जून गणपती बाप्पांसाठी मोदक बन बनवायचे आहेत किंवा मग तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्यही गणपती बाप्पांसाठी ठेवू शकता. तुम्हाला या दिवशी गणपती अथर्वशीर्षचा पाठ करायचा आहे. एकवीस वेळा गणपती स्तोत्रचं पठण करायचं आहे. जर तुमच्या मुलांना ही सेवा करणं शक्य असेल, मुलं ही सेवा करायला तयार असतील तर त्यांच्याकडून तुम्ही ही सेवा करून घ्या, जेणेकरून त्यांच्या अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, त्यांच्या व्यवसायामध्ये त्यांची प्रगती होईल, त्यांना यश मिळेल. ओम गण गणपतये नमः हा जो मंत्र आहे हाही मंत्र तुम्हाला एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा या दिवशी जप जप करायचा आहे. ज्यावेळी तुम्ही गणपती बाप्पांचा अभिषेक करणार आहात त्यावेळी अभिषेक करताना तुम्हाला ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणत गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. तर आज आपण जो उपाय पाहणार आहोत तो उपाय करण्यासाठी तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे, कारण मंदिरामध्ये खूप सकारात्मकता असते, पॉझिटिव्हिटी असते आणि आपल्या घरामध्ये नकारात्मकता असते आणि मंदिरातील जी मूर्ती असते ती मूर्ती सिद्ध असते आणि त्या ठिकाणी ती अभिमंत्रित केलेली मूर्ती असते. तर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर आहे त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि अगदीच जर तुमच्याजवळ मंदिर नसेल, समजा महादेवाचं मंदिर असेल तर तिथेही जाऊ शकता, कारण कुठल्याही मंदिरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही असते. तर त्या मूर्तीसमोर जाऊनही तुम्ही अभिषेक, ही जी पूजा, हा जो उपाय आहे तो करायचा आहे. मंदिरामध्ये जाताना तुम्ही सर्व गणपती बाप्पांना जे काही प्रिय आहे त्या वस्तू घेऊन जायच्या आहेत. त्या ठिकाणी गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावा, अक्षता वाहा, जास्वंदीची फुले अर्पण करा, दुर्वाची जुडी अर्पण करा, शक्य झालं तर मोदक घेऊन जा, नाही तर तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य जरी नेलात तरी गणपती बाप्पा प्रसन्न होणार आहेत. डाळिंब तुम्ही नेऊ शकता, धूपदीप अगरबत्ती न्या, त्या ठिकाणी आरती करा, बाप्पांना नमस्कार करा. त्यानंतर सर्व विधिवत पद्धतीने पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांच्या कानामध्ये ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा शब्द बोलायचा आहे. आणि त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे की ज्यासाठी तुम्ही हा उपाय करत आहात ती इच्छा बाप्पांना सांगायची आहे. मग ती इच्छा कोणतीही असू शकते, लग्न जमत नसेल, संतती प्राप्ती असेल, नोकरी असेल, व्यवसाय असेल, मुलांच्या शिक्षणात काही अडचणी असतील किंवा मुलं हट्टीपणा करत असतील, तुमच्या संसारिक काही अडचणी असतील, तुमच्यावरती काही कर्ज असेल किंवा कुठल्याही दुःखात त्रासात तुम्ही असाल, ज्या काही तुमच्या अडचणी आहेत त्या सर्व अडचणी म्हणजे कुठल्याही समस्येसाठी कितीही कठीणातली कठीण इच्छा असो ती तुम्हाला गणपती बाप्पांच्या कानामध्ये बोलायची आहे. आता ओम नमः शिवाय हा जो मंत्र आहे तो देवा देवके देव महादेवांचा मंत्र आहे.
गणपती बाप्पांचे देवके देव महादेव हे वडील आहेत, त्यामुळे गणपती बाप्पा महादेवांची जी काही आज्ञा आहे ती कधीच मोडत नाही. ते कठोर नियमांचे पालन करत असतात. जसे एखादं मूल, एखादी मुलगी त्यांच्या आईवडिलांच्या आज्ञा पाळत असते, त्याप्रमाणे आपण जर आधी गणपती बाप्पांच्या कानामध्ये ओम नमः शिवाय असं मंत्र म्हटलो तर गणपती बाप्पा त्यांच्या वडिलांची आज्ञा कधीच मोडणार नाही आणि तुमची इच्छाही ते नक्कीच पूर्ण करतील. तुमची इच्छा बोलून झाल्यानंतर गणपतीच्या मंदिरात तिथेच गणपतीसमोर बसा. त्या ठिकाणी बसून तुम्हाला ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तुम्हाला अगदी शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून त्या ठिकाणी बसून श्रवण करायचं आहे. गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये दररोज पूजापाठ केलं जातं, त्यामुळे तिथे खूप सकारात्मकता असते, जी की आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्तीचाही संचार असतो, सकारात्मक शक्तीचाही संचार असतो आणि ज्या मंदिरामध्ये केलेले उपाय असतात ते शीघ्र फलित होत असतात. त्यामुळे तुम्हाला हा उपाय मंदिरात जाऊनच करायचा आहे. तुम्ही मंदिरामध्ये विधिवत पद्धतीने पूजा केली, सगळं झालं, पण ओम गण गणपतये नमः हा मंत्र तिथे म्हणणं तुम्हाला शक्य नसेल, समजा गर्दी असेल किंवा तुमच्याकडून नाही होणार, तर अशा वेळी तुम्ही घरी येऊन सुद्धा तुमच्या गणपती बाप म्हणजे तुमच्या गणपती बाप्पांची जी मूर्ती असेल देवघरामध्ये तिथेही तुम्ही हा मंत्र म्हणू शकता, पण आधी दिवा प्रज्वलित करायचा आहे. पण जे काही मंत्र म्हणून तुमची इच्छा आहे ती तुम्हाला गणपती बाप्पांना जी कानात सांगायची आहे ती तुम्हाला मंदिरात जाऊनच सांगायची आहे. फक्त तुम्ही ओम गण गणपतये नमः हा मंत्र घरी म्हटला तरीही चालेल, मंदिरात म्हटला तरीही चालेल. ही हा जो उपाय आहे तो खूप साधा सोपा उपाय आहे, पण तो खूप प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय तुम्ही करा, त्याचे अनुभव घ्या, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असो ती पूर्ण होणार. संकट, अडचणी, दुःख, त्रास यातून तुम्ही ब तुमची सुटका होणार. तुम्हाला योग्य मार्ग गणपती बाप्पा दाखवतील. तुमचे सगळे जे काही दारिद्र्य आहे ते सर्व तुमच्या घरातून, तुमच्या आयुष्यातून निघून जाईल. हा उपाय, ही सेवा जेव्हा तुम्हाला मासिक पाळी असेल किंवा सुतक असेल त्या काळात तुम्हाला ही सेवा करायची नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे ही सेवा घरातील कुठलाही व्यक्त व्यक्ती करू शकतो. दादा, ताई, आजी, आजोबा, लहान मुलं कुणीही हा उपाय करू शकतो. म्हणजे हा उपाय करण्यासाठी कोणत्याही व्यक्तीला बंधन नाहीये किंवा नियम नाहीयेत. हा उपाय घरातील कुठलाही व्यक्ती करू शकतो. तर या संकष्ट चतुर्थीला तुमची एखादी इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी किंवा तुमचे दुःख दूर करण्यासाठी हा प्रभावशाली उपाय नक्की करा आणि तुमचे अनुभव मला कमेंटमधून नक्की कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.